सन दोन हजार तेवीस उद्या शेवटचा दिवस आहे. सरत्या वर्षाला निरोप देताना आपल्या सर्वांच्या मनात चांगल्या वाईट भावनांचा कल्लोळ असेल, त्यामुळे उद्या शेवटचा दिवस आहे. सरत्या वर्षाला निरोप आणि नवीन वर्षाचं आपण सर्वजण स्वागत करत असतो. इंग्रजी वर्षानुसार उद्या थर्टी फर्स्ट, तर आपण सर्वजण साजरा करण्यासाठी वेगवेगळ्या डेस्टिनेशनला, पिकनिक पॉइंटला जात असतात. आपल्या सर्वांना माझं विनम्र आव्हान आहे, आपण ज्या ठिकाणी जात त्या ठिकाणी आपण स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्या, कोणत्याही प्रकारचा दुस्साहस करू नका. त्यासोबतच आपण मद्य सेवन किंवा मादक पदार्थाचं सेवन करून आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये एखाद्या अनोळखी ठिकाणी, पिकनिक पॉइंटला आपण त्या ठिकाणी अशा प्रकारे साजरा करू नये. त्यासोबतच आपलं स्वतःचं घर असेल, फार्म हाऊस असेल, अशा ठिकाणी जर तुम्ही गेलेला असाल आणि त्या ठिकाणी तुम्ही जर सेलिब्रेशन करत असाल तर त्याबाबत प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं दुमत नाही. परंतु मद्याचं सेवन करून किंवा मादक पदार्थाचं सेवन करून आपण आपली जे सेलिब्रेशन आहे ते संपल्यानंतर रस्त्यावर येणार आणि भरधाव वेगात गाडी चालवणं, त्यात अपघातामध्ये आपल्याला नको त्या गोष्टी, अप्रिय घटना घडणं या गोष्टी अपेक्षित नाहीत. त्या कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्या मद्याचं सेवन करून आपण कोणीही रस्त्यावर येणार नाही याची सर्वजण खबरदारी घेतील. त्यासोबतच सर्व आस्थापना आहेत, विशेषतः हॉटेल व्यावसायिक, आम्ही त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस देऊ देणार आहोत. कोणत्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या ग्राहकांना आपण स्वतः मद्य पुरवायचं नाहीये किंवा त्यांना तसं बाहेरून आणल्यानंतर पिण्यासाठी परवानगी द्यायची नाही. असं करताना कोणी आढळून आल्यास प्रचलित कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. त्यासोबतच विहित वेळ आहे, त्या वेळेनुसार आपण आपल्या आस्थापना वेळेत बंद करायचे आहे. तसं आम्ही आपल्याला लाऊडस्पीकरद्वारे आपल्याला आवाहन करणार आहोत. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण विहित वेळेपेक्षा जास्त आपण कोणतीही आस्थापना चालू ठेवणार नाही आणि त्यायोगे मद्य सेवन केलेलं असेल, ग्राहक असेल, रस्त्यावर येणार नाही कुणी. आणि जर असं आलंच त्याच्यासोबत आपल्या कोणत्याही प्रकारचा वादविवाद होऊ शकतो, त्याच्यातून नको तो प्रकार घडू शकतो. तर आमचे सक्त नाकाबंदी असेल, त्यासोबतच सतर्क पेट्रोलिंग असेल. आम्हाला कोणत्याही प्रकारे असं कोणी करताना आढळून आल्यास त्याच्यावरती जे जे प्रचलित कायदे आहेत त्यानुसार जे जे योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. पुन्हा एकदा आपणा सर्वांना akole तालुक्यातील सर्व तमाम अकोलेवासियांना मी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. akole पोलीस स्टेशनच्या अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. उद्याचा दिवस हा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा करावा, आनंद आपला द्विगुणित असावा, परंतु त्या आनंदाच्या भरामध्ये आपल्याकडे एखादी अशी कुठली घटना घडत ज्या योग्य आपल्याला आणि आपल्या सोबत असलेल्या सहकार्याला कोणाला जीव गमवावा लागेल, तर आपण त्या प्रकारे आपण स्वतःची काळजी घ्या, आपल्या सहकार्याची काळजी घ्या आणि विशेषतः मादक पदार्थाचं सेवन करून कोणत्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावर आपण येऊ नये. आम्ही सक्त पेट्रोलिंग करणार आहोत आणि आमची कडक नाकाबंदी असेल. यात मिळून आल्यास त्यांच्यावरती नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कायदेशीर कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल. तर अशा कोणत्याही प्रकारची वेळ तुम्ही प्रशासनावर आणू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा.